तर हाय नमस्कार. झाल्या का पोळ्या बिळ्या खाल्ल्या का? आम्ही तर खाल्ल्या बा. तर आता काय व्हिडिओ काढला माहित आहे का? हम्म. तर काय आमच्या ताईच्या पोळ्या, तुम्हाला मी काय म्हणलं होतं की पोळ्या ते करायला लागल्यावर मी तुम्हाला दाखवते बघा. तर त्यासाठी मी व्हिडिओ आज केलाय आता की असं तुम्हाला दाखवायचं की माझ्या पोरी नुसत्या शाळेत हुशार नाही, त्या स्वयंपाकात बी हुशार आहे त्या.
का रे?
काय मला ते म्हणजे मी तीरबळ केला, पण ती म्हणली मला करू दे थोडं. हो का,
योगा योगा.
येऊ का एक. मग ती म्हणली माझा एक मम्मी एक हिडू करून दाखव. मी म्हणलं होय करते की, त्यासाठी केलाय. तर तुला नाही स्वयंपाकाची आवड आहे का ग ताई?
मग.
हा बघा शाळेचा ड्रेस ते तसं. मी म्हणलं का बदललं नाही, तर ती म्हणती काय उद्या शनिवार आहे आणि तिला तसलं कसला पोर्ट ड्रेस असतोय, त्यासाठी ती नाही केलं नाही. तर आहे का नाही जाणत्या माणसासारख्या पोळ्या ते, तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगत जावा. हा तर आपल्या घरी पाहुणे ती लय आले ते हो का, झोपले ते आहे का हो का? तर ती पाहुणे आहे ती राधात आहे, ते त्या राधात आहे तो का अंगावर ती सनी आहे, ती काव्य आहे, आणि ती आहे तो का तिकडं दादा आहे, तिकडं दादा पप्पा आहेत, तिकडं ताई स्वयंपाक करते, आणि तिकडं आपली छकुली फेमस. तर छकुबाई का रुसली आपल्याला काय माहिती नाही, तर ती नाराज होऊन बसलेली आहे तिथं. बघू आता छकुबाईचं पोळ्या आपण. तर आपल्या इथं रत्ता आले ते सणाला, ते काय आधार दिसत नाही ते आता काय.
मला लागली झोप, आता मी चाललं झोपायचं.
हम्म. तर झाला यांचा पोळ्या स्वयंपाक. आता म्हणलं कटाळा आलाय, उद्या करा. तर ही लागले त्या अभ्यासाच्या नादी आता हो का, दाखव तो का, कारण का उद्या पेपर आहे त्यांचा. आज का त्यांना सुट्टी ती दिली नव्हती पेपराला, त्यामुळं. तर नक्कीच सांगा मला कमेंटमध्ये कशा पोळ्या ती करते ती.
तर आपला दादा आज तापला होता काल. आज त्याला दवाखान्यात आणलं काल. आज पोरं आले का झाला नीट. तर असं वाटतं की सनी आल्यावर दोसर का किती भाऊ भाऊ हाय ते आपल्या एका यानं राहते ती. आणि ते गेलं का तापतं या. मग म्हणलं लय तापलंय पोरग, या घेऊन म्हणलं त्याला, म्हणून ते आले ती. तर नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बाय.